असू दे चला. <laughs> Welcome back to my channel. आ काय म्हणताय?
मी म्हणलं असं इकडून जायचं
आणि बघितलंय
राहू द्या ठेवा.
सगळी काय केली
हा राहू द्या राहू द्या ठेवा.
मग मग केली
कशी केली ती?
या मग गेलता तर असाच गेला.
हा गेला होय, बर बर.
हा म्हणून असाच आहे.
चला आज आमची पपई काढायची चालू आहे. रान सगळं लेवल करून घ्यायचं हाय नाही. कसं वाटतंय मग आज पपई काढायची चालू आहे, झाडं काढायची चालू आहे झाडं.
कसं वाटणार एवढं नाही किती कष्टानं उभी केली ती झाडं, आता काढायची चालू.
होय होय तेवढं आहे.
तिकडं झालंय.
चला आपण बघू तिकडं. आणि इथं बघू शकताय तुम्ही बघा आयुष कसा लांबनं लांबनच पळतोय. ट्रॅक्टर तिथं जवळच येत होता ना, तो घाबरत पण होता. इकडं मामा आणि दिदू थांबलेले आहेत आस्था आपली. आणि हे बघा इकडं ट्रॅक्टर ते चालू आहे. झाडं तर सगळी काढून घ्यायची. काय आता माल पण संपलाय आणि म्हटलं सगळे रान लेवल करून आपल्याला नवीन प्लॉट करायचं, त्याची तयारी आत्तापासूनच करायला लागेल ना, म्हणून त्याची तयारी चालू आहे. आणि हे बघा ह्यांनी कसे मागं मागं फिरतात ट्रॅक्टरच्या, कसं होतंय काय होतंय बघायचं चालू आहे त्यांचं. आता नवीन लागण पण करायची ना, मग त्याच्यामुळे आता सध्या काय सगळीकडचेच प्लॉट व्यवस्थित करून घ्यायचं चालू आहे. <laughs> जेवढी आपली पपई होती तेवढे.
आई कोण आहे तिथं?
कुठं आहे आयुष, दिसत नाही इकडं.
ते कुठं कचरा कुठं
काय बसलाय?
होता ही काय हो सगळं सपाटच झालं की. हां पूर्ण बारीक करतात. कुठे गेला ट्रॅक्टर? ते काय तिकडे खाली.
तिकडं आहे.
कोण आलं तर दार वाजलं.
इकडे बाय.
अगं बाई गोलू आत गेला का? दार उघडून आत गेलं तिकडून येऊन. ए बाहेर बाहेर.
केवढी केली मी डाळिंबी तुकडं.
हा हा होय की, झाड पूर्ण गायबच झालं की. कसं झालं बा? कालच आयुषला डाळिंब खायचं होतं म्हणून मामा फिरत होते, याला बघत होते आहे काय पिकले काय म्हणून.
काय झालं गोलूला? हा ते एकटंच होय, कोण दिसत नव्हतं म्हणून रडत होतं बाळ. हा बघितलं का आपली झाडं कशी काढलीत पपईची? झाडं कशी काढलीत पपईची?
आपली बाग कुठे आहे पपईची?
हा
ट्रॅक्टरने काढली ना
हम्म बघ की वाट बघत बसलो तर आता ट्रॅक्टर येणं जवळ.
तरी भैयाने घेतला असेल व्हिडिओ.
हा होय, झाडाचं शेवटचं डाळिंब. हम्म <laughs> आयुष कसं लागतंय?
हो ना.
मम्मा.
नम नमस्त आहे ना? हम्म
नाही.
थोडाच आहे. पार पार देखा. इकडं काय आम्ही आपलं मागं येऊन थांबलो होतो घराच्या पाठीमागं, बघायचं चालू होतं ट्रॅक्टरनी कसं झाडं काढायचं चालू आहे वगैरे. हं ते बघा तुम्हाला दिसत असेल पुढच्या साईडनं खाली पडते आणि पाठीमागून असे खूप छोटे छोटे त्याचे तुकडे होते, पूर्ण भोगाच होते म्हटलं तरी चालेल, असं पूर्ण एकसारखं करून जाते आपलं ते. <laughs> आणि आम्ही आपलं इकडं लांबूनच उभारून पाहत होतो, सगळेजणच बाहेर होतो. दीपक दाजी पण आत्ताच खाली येऊन गेले, त्यांचं काय काम चालू आहे त्याच्यामुळे ते काही ते दिसणार नाही तुम्हाला व्लॉगमध्ये. आणि आम्ही तर काय मग चुली बिल्ली आम्ही सगळेजण आहे. आरव दादा तर गेले स्कूलला. आणि इकडं जसे जसे ट्रॅक्टरचे आपले सॉन्ग वाजत आहेत तसं तसं इकडं मुलांचा डान्स चालू झाला होता. इकडं बघा आता आस्ताकडं तुम्ही समजेलच तुम्हाला, ते रस्त्याने जरी ट्रॅक्टर चालला की नाही तरी ते आवाजाने डान्स करायला लागते लगेच.
ती बघ डान्स
<laughs>
चुक चुक. काय आहे का
बळंके बळंके बघ तर. तसं कुठेही ट्रॅक्टर चालू असू द्या, पण ट्रॅक्टरवरती कसं आहे ना की ओल्ड सॉन्ग लावलेले असतात जास्त आणि ऐकायला छान वाटतं. कोणाकोणाला आवडतात असे ट्रॅक्टरवरचेच लावलेले सॉन्ग नक्की सांगा बरं का कमेंट करून. बारकं बाळ बारकं बाळ कसं वाटायचं काय तोंड घाण केलं. चला
मग आत्यांचं प्रेम सोलून देतात सुनबाईला, है ना?
Thank you म्हणलं की आत्यांना.
<laughs>
काय अरे ट्रॅक्टर घे जरा.
ए,
बघ घे. ए जाऊ नको तिथं.
मेहनत कष्ट करायला किती मेहनत लागते हा ओ येथपर्यंत आणायला. निगेटिव्ह गोष्टी लगेच अं, <laughs> वेळ लागत नाही निगेटिव्ह गोष्टींसाठी हा. चांगल्या गोष्टींना
लावताना ते एवढी एवढी बी बी तयार करण्यापासून केलेला.
किती मेहनत आहे हा ना. ही ह्यांचं काय काम आहे मध्ये? ही बी बघत बसले दोन पिली.
आणि आज असं झालं की मला कसलाच टाईम भेटला नाही दुसरे व्लॉग आपले edit करायला, त्याच्यामुळे आज हा छोटासा व्लॉग पहा आणि कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.